तीर्थस्वरूप वंदनीय shanta kumari ji, Shantakka. आदरणीय shanta kumari ji सर्वत्र प्रेमाने शांताक्का म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वात्सल्याचा झरा, तपश्चर्येचे तेज आणि भारतीय संस्कृतीच्या संस्कारांची चालती बोलती प्रतिमा आहेत. फेब्रुवारी 1952 रोजी जन्मलेल्या शांताक्कांनी अखंड निष्ठा, संयम आणि साधनेच्या बळावर संपूर्ण देशात मातृशक्तीच्या संघटनेचे सुदृढ व संस्कारक्षम जाळे उभे केले आहे. त्यांचे जीवन केवळ कार्याचे नव्हे, तर प्रेरणेचे तीर्थ आहे. त्यांच्या विचारातून देशभक्तीचा स्वच्छ प्रवाह वाहतो आणि त्यांच्या आचरणातून राष्ट्रसेवेचे मूक परंतु प्रभावी शिक्षण मिळते. हजारो भगिनींसाठी त्या केवळ मार्गदर्शक नसून राष्ट्रनिष्ठेच्या प्रेरणास्त्रोत आहेत, ज्या अंतःकरणात सेवाभाव जागवतात, स्वत्वाची जाणीव दृढ करतात आणि समाजहितासाठी उभे राहण्याचे सामर्थ्य देतात. रामतीर्थ गोदावरी सेवा समिती त्यांच्याकडे केवळ मार्गदर्शक म्हणून नव्हे, तर स्नेहशील पालक व आधार म्हणून पाहते. शांताक्कांच्या आशीर्वादात दिशा असते आणि ज्यांच्या सान्निध्यात कार्याला बळ प्राप्त होते. 31 जानेवारीच्या या पवित्र सोहळ्याच्या प्रमुख वक्त्या म्हणून लाभलेल्या आदरणीय शांताक्काजी या केवळ वक्तृत्वाची मूर्ती नसून स्नेहाची सावली आणि राष्ट्रकार्याची जिवंत प्रेरणा आहेत. त्यांच्या उपस्थितीतील चैतन्य आणि शब्दातील उजेड आपल्या सर्वांना अखंड राष्ट्रसेवेकडे प्रेरित करत राहील. अशा या वंदनीय मातृशक्तीस आणि त्यांच्या तपस्वी जीवनयात्रेस कोटी कोटी प्रणाम.